हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही सुद्धा खूप छान आणि मस्त मजेतच आहोत. तर मी आज आणि शेतामध्ये आले. तसं आम्ही शेतामध्येच राहतो, पण मला ही बघा पालक आहे ना, ही मला पालक काढून घेऊन जायची होती. आज मला डाळ टाकून, डाळीमध्ये पालक टाकून बनवायचं होतं, डाळ पालक बनवायचं होतं. तर पालक न्यायला आलेलीच, म्हटलं चला जरा शेतात फेर फेर फेरफटका पण मारू. मी भुईमुग बघा इथं आम्ही पेरलेला आहे, तर बरा आता आलेला आहे, पंधरा वीस दिवस झालेत आणि आता उद्या त्याला पाणी पण द्यायचं आहे. दोन तीन दिवस झालं लई वारं सुटलेलं आणि त्याच्यामुळे बघा हे छोट्या छोट्या कैऱ्या कशा तुटून खाली पडलेल्या आहेत. आणि आमच्या यावेळी आंब्याला आंब्याला मोहर पण छान आला होता आणि आंबे पण बरेच धरलेत. हा वनराज आहे, हा दोन ते तीन किलोपर्यंत भरतो, एवढा मोठा हा आंबा असतो. पण आमच्या इकडं ना पाठीमागं जी वस्ती आहे ना, तिथली लोकं हे सगळं बाहेरच्या बाहेर पळवून नेतात, चोरून नेतात आंबे. त्यामुळे जेवढे हाताला लागतील तेवढेच आमच्या हाताला लागतात. तर इथं आव्हाने बघा ह्या घेवड्याच्या शेंगांचं बी टाकलं होतं, तर कवड्याच्या ह्याला वेल आहे तो म्हणजे मोठा पण होईना आणि त्याला अशा छान शेंगा आलेल्या. म्हटलं चला ह्या शेंगा पण तोडून घेऊ, भाजीत टाकता येतील. काय पाहिजे? तलुड्या टलुड्या टलुड्याला काय पाहिजे? लाल्या, माझा लाल्या, माझा लाल्या, तुला तरी काय काहीतरी खायला आल्यासारखंच वाटत रे लालुड्या. खातो का मोबाईल? खातो माझा मोबाईल खातो, खा खा खा. अरे अरे हात चावते हात चावते, पळा तिकडं. बाई किती घाण करून ठेवले रे, सकाळीच लोटलं होतं. चला पीठ आणलं ते मी, पीठ आणल्यावर खावा म्हणा, बघ कसं ढकलून सुद्धा जाईल. लय आगाव आहेत बाई. तर चला मी आता घरात आली आहे आणि भाजी धुवून घेते आहे. जनावरांशी आपण खेळलं ना की त्यांच्याशी छान अशा गप्पा मारल्या की भारी वाटतं. आणि मला ना पहिल्यांदा सवयच नव्हती ह्या गोष्टीची, जनावरं हे ते आमच्या घरात काहीच नव्हतं, कुत्रं मांजर काहीच नव्हतं. तर मला ना इकडं आल्यापासून एवढी भारी सवय लागली आहे कुत्र्याची मांजराची, म्हणजे आता कुठल्याच कुत्र्या मांजराची मला भीती नाही वाटत, एवढी सवय झालेली आहे मला. इथं बघा मी तुरीची डाळ थोडा वेळ भिजत ठेवली होती आणि तुरीच्या डाळीमध्येच मी पालक चिरून टाकला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या दोन तीन, कांदा, टोमॅटो आणि थोडे मसाले म्हणजे हळद, मीठ आणि धनाजिरा पावडर असं टाकून मी मस्त अशा चार शिट्ट्या करून घेतल्या कुकरला.
मग फोडणी देताना फक्त तेलामध्ये राई जिरं टाकलं आणि लसूणची पेस्ट टाकली होती, अद्रक लसूणची, कारण मला लसूण सोलाय सोलाय जरा कंटाळा आला होता म्हणून मग लसूण अद्रकची पेस्ट टाकून डाळ बनवलेली आणि डाळ खूप मस्त झाली होती. तर इथं त्याच्यानंतर मी चपात्या बनवते. चपात्या बनवताना ना मला डोक्यात होतं की पराठा बनवायचं म्हणून, म्हणजे आपण जाड चपाती म्हणतो ना तसंच, पण त्याला असं त्रिकोणी आकार द्यायचा आणि मस्त तूप लावून बनवायचं. ते खायला खूप भारी लागतं आणि थोडं खरपूस भाजायचं, छान लागतं. असा विचार करत करतच मी ना तीन चार चपात्या बनवल्या. आणि आता मी काय करते, आम्ही आटा वापरतो ना, म्हणजे सध्या आता दो एक महिना दीड महिना झाला आम्ही आटाच आणलो आहे, कारण आमचे घरचे गहू आहेत ते थोडे संपत आलेले आहेत, दोन तीन पोती आहेत, मग ते शेळ्यांना वगैरे खायला लागतात की, म्हणून आम्ही ते ठेवले तसेच. आणि मग आता दोघंच आहोत तर म्हटलं चला आटाच वापरूया. आणि डीमार्टमधूनच आम्ही हा आटा घेऊन आलो होतो. आणि आट्याच्या पण चपात्या चांगल्या होतात, जेवढ्या पातळ लाटतील ना तेवढं छान मऊसूत होतात. फक्त एवढंच की ते गरम गरम खायला मला आवडतं. आट्याची चपाती ना शिळी होईल तशी ती काही वेगळीच कडक कडक काहीतरी वेगळीच होत जाते, त्याची चव चांगली लागत नाही. मग मी दोन तीन चपात्या करून घेतल्या आणि शेवटी मग उरलेल्या पिठामध्ये मी असा मस्त पराठा बनवून घेतला आणि त्याला चांगलं तूप लावून छान खरपूस भाजला. कडा पण भाजलेत बरं का, व्हिडिओमध्ये तसं व्हाईट व्हाईट दिसतं पण ते कडा भाजलेले आहेत चांग चांगल्या. तर त्यानंतर पहिल्यांदा काय काम करते सांगा, मी चपात्या करून झाल्या किंवा भाकरी करून झाल्या की पहिल्यांदा मी पोळपाट लाटणं जे काही आपली परात वगैरे ते धुवायला टाकते तिकडं. आणि मग धु भांडी तशी मी बाहेरच घासते, पण धुवायला मी किचनजवळ ठेवून देते तिथे बेसिनजवळ. आणि पहिल्यांदा असं कपड्यानं सगळं स्वच्छ करते, पीठ बीठ सांडलेलं असतं ते, कारण म्हणतात की असं पीठ वगैरे ठेवणं चांगलं नाही म्हणून आपण जे चपाती किंवा भाकरी करतो ते. आणि त्यानंतर लगेचच मी पोळपाट लाटणं धुवून ठेवते, असंच ठेवत नाही, कारण त्याला मग झुरळ वगैरे होतात. आणि आमचं कसं शेतात घर असल्यामुळे किड्यांची बारीक बारीक किडे कुठूनही कसेही येतात, त्यामुळं मी तसं करते. मग त्यानंतर इथं बघा भ्रूणाला ताक पण करून पाजलं, कारण आमच्या भ्रूणाला ना गरम खूप होतं आणि आता उष्णता खूप वाढायला लागली आहे. मग दुपारच्या वेळी कसं करतोय मी त्याला एक एक तांब्याभर ना असं थोडंसं दोन चमचे दह्यामध्ये थोडीशी साखर टाकते आणि भरपूर सारं थंड पाणी टाकून मी त्याला प्यायला देते. मग ते पितो ते आणि त्याला बरं वाटतं, पोटामध्ये त्याच्या गार पडतं, नाही तर त्याला खूप उष्णतेचा त्रास होतो. त्यामुळे त्याचं आता हे हे एक वाढलेलं आहे माझं की रोज दही लावावं लागतं मला, कारण आंबट दही चालत चालत नाही त्याला. स थोडा वेळ झोपले, आराम केला आणि संध्याकाळी उठल्यावरती बेडशीट काढत होते. बेडशीट काढून दुसरं नवीन बेडशीट घातलं. तेवढ्यात सासूबाई त्यांना आले चहा घ्यायला. मग म्हटलं चला आपण पण त्यांच्यासोबतच चहा घेऊया. मग सगळ्यांना मी चहा केला. आम्ही दोघं तर काळी चहाच घेतोय सध्या, आणि मग त्या दोघांसाठी दुधाची चहा केली आणि आमच्या दोघांसाठी काळी चहा केली. सगळ्यांनी मिळून चहा पिलो आणि मग गप्पा मारत बसलं की मला भान राहत नाही की माझं काम शिल्लक आहे आणि उठून आपण पटकन काम करावं, तर मी नाही टाईमपास करतच बसते. त्यानंतर येऊन काम आवरलं.